हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघणार आहे आपण रात्रीच्या जेवणासाठी अर्धा ते पाऊण तासामध्ये होणार आहे झटपट अशी मेनूची रेसिपी. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्यासाठी करणार आहे आपण मेथी घालून आंबट आंबट कढी, तूप घालून खिचडी, लसूण घालून तेल मिरची, तळलेला पापड आणि टोमॅटोची चटणी करणार आहे, टोमॅटोची भाजी करणार आहे आपण. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला बघणार आहे आपण खिचडी. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये 1.5 वाटी तांदूळ, अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे, 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आवश्यक तेवढं पाणी टाकून त्यामध्ये मीठ हळद टाकायचं आहे आणि बुडापासून छान आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, नाहीतर काय होतं हळद खाली बुडाशी राहते. त्यामध्ये असं तूप टाकायचं आहे, मस्त मिक्स करायचं आहे. कुकरला 3 ते 4 शिट्ट्यापर्यंत खिचडी छान शिजवून घ्यायची आहे. तूप घालून खिचडी खूप टेस्टी लागते. आणि बाकीची पदार्थ तयार करण्यासाठी आपण सर्व तयारी करून घ्यायची आहे सुरुवातीला. आता आपण गॅसवर पॅन गरम करायला ठेवणार आहे. त्यामध्ये आपण 2 पळी तेल टाकणार आहे, 2-3 पळी तेल टाकायचं आहे आपल्याला. आता आपण तेल मिरची करणार आहे. तेल गरम होईस्तोवर एका वाटीमध्ये आपण तिखट घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं थोडंसं की त्यामध्ये आपण सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आहे. मिरच्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे त्यामध्ये, म्हणजे कडक झाला पाहिजे मिरच्या. मिरच्या जर शिजल्या गेल्या की त्यामध्ये टाकायचं आहे खुडलेलं लसूण, थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि हे गरमागरम तेल टाकायचं आहे आपल्याला तिखट मिठाच्या वाटीमध्ये. मस्त झाली तयार आपलं लसूण घालून तेल मिरची. आता आपण तिसऱ्या पदार्थाकडे वळणार आहे. तेच पॅन आपण गरम करायला ठेवणार आहे. त्यामध्ये आपण 2 पळी तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरं, मोहरी, बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे. मस्त कांदा शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये खुले लसूण टाकायचा आहे. कांदा लसूण छान शिजला गेला की त्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला हळद, तिखट, धनापूड, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला छान मिक्स झाले की त्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला बारीक कट केलेला टोमॅटो. टोमॅटो छान मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. छान व्यवस्थित मिक्स झाला की त्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला अर्धा चमचा साखर. साखर टाकल्यामुळे टोमॅटोची भाजी खूप टेस्टी होते बघा. मस्त मिक्स करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, छान भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण वळूया आपल्या चौथ्या रेसिपीकडे. दुसऱ्या साईडला मी पॅन गरम करायला ठेवणार आहे. त्यामध्ये आपल्याला आवश्यक तेवढं तेल टाकायचं आहे. आपण करणार आहे आता मेथी घालून कढी, म्हणजे मेथीची कढी करायची आहे आपल्याला. कढीला जरा तेल कमी असते म्हणून तेल कमी टाकायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकायचं आपल्याला जिरं, मोहरी, थोडंसं हिंग टाकायचं आहे. बारीक कट केलेला कांद्यासोबतच आपण टाकणार आहे बारीक कट केलेली हिरवी मिरची, खुडलेलं लसूण टाकायचं आहे. हे तिन्ही इन्ग्रेडियंट छानपैकी आपल्याला तेलामध्ये शिजवून घ्यायचे आहे. कांदा लसूण होईस्तोवर आपण एका भांड्यामध्ये दही घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं बेसन, हळद, मीठ, साखर टाकायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे. रवीने छानपैकी आपल्याला हे आयटून घ्यायचं आहे बघा, फेटून घ्यायचं आहे. मुलायम असा दही तयार करून घ्यायचा आहे. कांदा लसूण शिजला गेला की त्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला बारीक कट केलेली मेथी. आता मेथीला आपल्याला छान नरम होईस्तोवर शिजवायचा आहे. मेथी होईस्तोवर आपलं टोमॅटो चटणी पण तयार झाली होती बघा. छान टोमॅटो नरम झालेले आहे, तेल सुटलं आहे त्याला छानपैकी बघा. आता आपण भाजी उतरून घेणार आहे टोमॅटोची. इकडे मेथी पण छान शिजली होती, त्यामध्ये आपल्याला धनापूड टाकायचा आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला दह्याचा गोळा, आपण जे बेसन टाकून केलं होतं ते टाकायचं आहे आणि त्याला मस्त मिक्स करायचं आहे. आवश्यक तेवढं पाणी टाकायचं आहे. तुम्हाला ज्या कन्सिस्टन्सीमध्ये कढी पाहिजे त्या कन्सिस्टन्सीमध्ये तुम्हाला पाणी टाकून घ्यायचं आहे. मस्त मिक्स करायचं आहे आपल्याला.
आणि याची मस्त एक उखळी काढायची आहे. बघा, छान आपल्या याला मस्त उखळ काढायची आहे. साखर वगैरे टाकून छान आपलं दही आंबट आंबट मेथीची कढी तयार झालेली आहे. उखळी काढायची आहे. याला मस्त उखळी आली की आपण गॅस बंद करायचा आहे. तयार आहे आपली मेथीची कढी. आता पापड घ्यायचा आहे, त्याला दोन्ही साईडनं छान तेल लावायचं आहे आणि मस्त भाजून घ्यायचा आहे. तळलेला पापडसारखाच पापड तयार होतो बघा. तर तयार आहे आपला रात्रीचा झटपट होणारा जेवणाचा मेनू. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. मेथीची कढी, तूप टाकून खिचडी, लसूण टाकून ही तेली मिरची, तळलेला पापड आणि टोमॅटोची चटणी. तुम्हाला माझा आजच्या रात्रीच्या जेवणाची मेनू नक्कीच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि मला भरभरून सपोर्ट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच नवीन नवीन आणि सोप्या सोप्या आणि हेल्दी रेसिपींसोबत. Bye bye.